एवढं मोठं बांधलंय, त्याच्या चाललंय ना बाबा. नव्या बसेस देतोय, मुलांना मोफत सायकली देतोय, मुलींना सायकली देतोय, रस्ते चांगले करतोय. पूर्वी कसं जायचं, लोक चालत जायची. त्या संदर्भामध्ये अजून इथली नो प्रॉफिट नो लॉस मध्ये विभाग आपल्या ST ला सांगा की ती ST चालू करा म्हणून, आणि चालू नाही झाली तर त्यांना भेटा. म्हणजे त्याचा पाठपुरावा काय होतं, इथं यायचं, दादा ST चालू करा, दादा मुलांना असं आहे. त्याचा भाग सांगितला. माझं म्हणणं की त्यांना भेटून पाठपुरावा करा. नाही झालं, मी आहे ना, मी आठवड्याला 10 दिवसाला तर आहेच. त्यावेळेस सांगा की अजित पवार मुढाळ्याला सांगितलेलं होतं, आम्ही 2-3दा यादवला भेटलो, मुळीकला भेटलो, पण आमचं काम मार्गी लागेल. मी त्यांना विचारीन काय बाबा अडचण आहे, तुम्ही सांगून होत नाही का, का इथे एसट्या कमी पडतात, कारण काही कामं मला मंत्रालयातनंच मंजूर करून द्यावी लागतील. आपण करू, काळजी करू नका. व्यवस्थितपणे आपण आजपर्यंत एक परिवार म्हणून एकमेकाला आधार दिला, तसं पुढं पण देऊ. इथं पण काम करताना कुठेही कॉन्ट्रॅक्टरला त्रास बीस देऊ नका. कुठला?